अहो देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. खूप खूप धन्यवाद. बाकीचं पुढच्या सभेत.
धन्यवाद आदरणीय पंतप्रधान साहेब. सर्व उमेदवारांचं वैयक्तिक अभिवादन स्वीकारतायत. माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय चंद्रकांत दादा, माननीय दिलीप वळसे पाटील साहेब, श्री सुनील टिंगरे, भीमराव तापकीर, चेतनजी तुपे, हेमंतजी रासने, महेशजी लांडगे, श्री सिद्धार्थजी शिरोळे, श्रीमती माधुरी मिसाळ, श्री सुनील कांबळे, श्री शंकरजी जगताप, श्री अण्णा बनसोडे, श्री राहुलजी कुल, श्री विजय बाप्पू शिवतरे, श्री माऊली आबा कटके, श्री सुनीलजी शेळके, श्री शंकरजी मांडेकर, श्री अण्णासाहेब बनसोडे या सर्व उमेदवारांचा अभिवादन स्वीकार करून आता आदरणीय मोदी साहेब, बोलो बोलो भारत माता की, मोदी मोदी.
भारताला आणि भारतीयत्वाला जगाच्या पाठीवरती नवी ओळख देणारे भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं आगमन इथे झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आणि भारत मातेच्या जयघोषात आपण भारत मातेच्या या कर्तव्यनिष्ठ सुपुत्राचे स्वागत करूयात. भारत माता की, भारत माता की. अरे देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. भारत देश सदियों से दुनिया को राह दिखाने वाला देश रहा है, पर अंग्रेजों से मुक्ति मिलाने के बाद भी इस देश में अपने ही देशवासियों को गुलामों की तरह इस्तेमाल करने वाली शक्ति ने राज किया. साल 2014 में आदरणीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी ने पूरे देश को उसकी पूर्ण क्षमता का एहसास कराया. इतना ही नहीं, भारतवासियों को हम दुनिया में किसी से कम नहीं, ये आत्मविश्वास दिया, आत्मनिर्भर बनाया. इसी के बल पर आज भारत का झंडा दुनिया भर में शान से लहरा रहा है. देश भर में विकास और उत्साह की एक नई लहर दौड़ रही है. इंडिया का भारत तक का ये सफर मोदी जी की कठोर मेहनत का फल है. एक ओर भारत देश की नई ऊंचाइयां छू रहा है, तो दूसरी ओर हिंदुत्व को भी एक नया तेज मिल रहा है. कार सेवक के रूप में राम मंदिर के लिए प्रयास करने वाले हमारे मेरे प्रिय प्रधानमंत्री ने दुनिया भर के करोड़ों राम भक्तों को अयोध्या में राम मंदिर का सपना भी साकार किया है. बहुत सालों पहले एक नरेंद्र ने, स्वामी विवेकानंद जी ने सारी दुनिया को हिंदुत्व का महत्व समझाया और आज एक नरेंद्र ने सारी दुनिया को हिंदुत्व की ताकत दिखाई है. हमारा सौभाग्य है कि ये ताकत दिखाने के लिए हम यहाँ हैं. मेरे और हम सब के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से मैं विनती करती हूँ कि महाराष्ट्र के प्रेम के इस छोटे से उपहार को आप स्वीकार करें. मी आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, राजेशजी पांडे, गणेशदादा बिडकर, बापूदादा मानकर यांना विनंती करते की त्यांनी संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांची पगडी, उपरणं, वीणा तसेच तुकाराम महाराजांची प्रतिकृती देऊन आदरणीय मोदीजींचा सत्कार करावा. आपल्याला माहिती आहे की आत्ताच आपल्या पुणे विमानतळाला संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे. यासाठीही मी आपले धन्यवाद देते. आणि देशाचे पहिले प्रधानमंत्री असे आहेत की ज्यांनी देहू येथे भेट दिलेली आहे. ज्यांनी दोन सत्कार, दोन सत्कार, दोन सत्कार,
सगळ्या अध्यक्षांचा आहे.
दोन सत्कार. ज्यांनी पुण्याची पायाभरणी सोन्याचा नांगर फिरवून केली असे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांची प्रतिकृती देण्यासाठी मी शहराध्यक्ष भाजपा धीरजजी घाटे, त्याचसोबत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपकजी मानकर, शिवसेना शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, RPIचे शहराध्यक्ष संजयजी सोनवणे यांना विनंती करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
चल चल लवकर चिडलेत ते.
लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक व अध्यक्ष विष्णूजी कसबे, दिलीपजी कांबळे, सुनीलजी कांबळे, अमितजी गोरखे तसेच नितीनजी वायदंडे यांना मी विनंती करते की त्यांनी लहुजी साळवे यांची प्रतिकृती देऊन मोदीजींचा सत्कार करावा. मोदी जी, आपका सत्कार इसलिए भी कि आपने हाल ही में मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा दिया है, इसलिए मैं महाराष्ट्र की तरफ से और महाराष्ट्र की सांस्कृतिक राजधानी कहलाने वाले पुणे शहर की तरफ से आपको धन्यवाद करती हूँ. मी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती करते की त्यांनी या विशाल जनसभेस संबोधित करावं.
आपल्या देशाचे विकास पुरुष लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेजी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील, दिलीप वळसे पाटील, खासदार उदयनराजे भोसले, उपसभापती नीलमताई गोरे, सर्व सन्माननीय आजी माजी खासदार, आमदार, महायुती घटक पक्षांचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अध्यक्ष, तसंच महायुतीचे पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील उपस्थित असणारे सर्व सन्माननीय उमेदवार, जमलेले पुणेकर, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे प्रतिष्ठित नागरिक, मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि मी माझ्या तरुण मित्रांनो, आज कार्तिक एकादशी. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना कार्तिक एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुण्याच्या ऐतिहासिक पावनभूमीमध्ये पुणे जिल्ह्याच्या आणि शहराच्या पिंपरी चिंचवडच्या महायुतीच्या उमेदवारांची जाहीर सभा आज मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतीये. प्रचंड संख्येने पुणेकरांनी प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल पुणेकरांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. नेहमीच पुणेकरांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलं, मनापासून पाठिंबा दिला. देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झालेल्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशाचा भौतिक, आर्थिक आणि सामाजिक विकास होतोय. आम्ही महायुतीचे घटक पक्ष सुद्धा देशात सुरू असलेल्या विकासाची परंपरा महाराष्ट्रात देखील पुढे घेऊन जाण्यासाठी वचनबद्ध आहोत. आदरणीय मोदी साहेब हे विकासाचं विजन असलेले नेते आहेत. आदरणीय मोदी साहेबांच्या दूरच्या दृष्टीतून देशाचा विकास वेगाने होतोय. महायुतीचं सरकार देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा गतिमान विकास करेल. आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने महाराष्ट्राच्या विकासाचा वेग कित्येक पटीनं वाढवला जाईल अशा प्रकारची ग्वाही देखील मी आपल्याला सर्वांना त्यांच्या साक्षीनं देतो. आज निवडणुका म्हटल्यानंतर आरोप प्रत्यारोप होतात, वेगवेगळे नेतेगण येतात, आपली आपली भूमिका मांडतात, परंतु गेले काही वर्ष एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा आमचे मंत्रिमंडळातील सहकारी असतील, निव्वळ महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल. मगाशी मुरलीधर मोहोळजींनी केंद्र सरकारच्या वतीनं तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रचंड मोठ्या योजना चाललेल्या आहेत त्याचा उल्लेख केला. मला पुणेकरांना सांगायचं आहे आणि आज सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगायचं आहे, देशात तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होण्याचा मान या देशातल्या 140 कोटी जनतेनी मोदी साहेबांना दिलेला आहे. आज ते तिथं विराजमान झालेले आहेत. पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या माझ्या महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं बंदर वाढवण बंदराला 75.75 लाख कोटी रुपये देण्याचा निर्णय हा मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळाने घेतला. खूप महत्त्वाचा निर्णय. जगातली 10 बंदरं आहेत त्याच्यातलं एक ते बंदर होणार आहे. एवढी चांगली साईट तिथं आहे. 25 वर्ष कुणाला करता आलं नाही ते त्या ठिकाणी मोदी साहेबांनी करून दाखवलंय. आपल्याला आपल्या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याकरता तुमचे आशीर्वाद इथं बसणाऱ्या सर्व आम्हा उमेदवारांना हवे. तुमचं पवित्र मत हे आम्हाला हवंय. आमची खूण आहे, काही ठिकाणी कमळ, काही ठिकाणी धनुष्यबाण आणि काही ठिकाणी घड्याळ. हे खूण आपण लक्षामध्ये ठेवा आणि त्याच्यातून काम करत असताना आम्ही ज्या योजना दिल्या, ज्या योजना आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाल्या, मग माझी लाडकी बहीण योजना असेल, 2 कोटी 30 लाख गोर गरीब महिलांना सर्व जाती धर्माच्या या योजनाचा लाभ देण्याचं काम आम्ही करतोय. आज त्यांना त्याचा लाभ मिळतोय. दिवाळी साजरी झाली, बाजारामध्ये चांगल्या प्रकारचा उठाव पाहायला मिळाला. माझ्या शेतकऱ्यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरची मोटार आपण तिथं वीज माफी केली. माझ्या तरुण तरुणींना एक चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देण्याच्या करता आपण त्यांना मानधन सुरू करतोय. त्याच्यामध्ये 6,000, 8,000, 10,000 रुपये देतोय. अशा खूप योजना आहेत. 3 गॅस सिलेंडरची योजना आहे, त्याच्यामध्ये मुलींना मोफत शिक्षणाची योजना आहे. या सगळ्या योजनांना आम्हाला 75,000 कोटी रुपये.